सर, ही छान डेकोरेटेड केलेली हे व्हिकल दिसतंय मला, कमर्शियल व्हेकल.
2022चं मॉडेल आहे मॅडम. गाडी फक्त रनिंग झालेली 45,000 किलोमीटर.
सर, 1.3 मधलं हे कमर्शियल व्हिकल दिसतंय. सर, याच्याबद्दल काय सांगाल?
हो, ही 1.3.
सर, दोस्त बद्दल काय सांगाल?
हो, दोस्त म्हणजे सांगायचं झालं, दोस्त म्हणजे मित्र, आपला सखा एकदम.
मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात आणि तुमचा जोडधंदा म्हणून कुक्कुटपालनाचा व्यवसाय करताय. अहो, मग ही गाडी फक्त तुमच्यासाठीच बनली आहे. ही एक न्यू जनरेशन कार तुमचं युटिलिटी व्हेकल दिसतंय सर.
हो, बरोबर. हे जिनिओचं फेसलिफ्ट व्हर्जन आहे.
ओके.
हा, 2018चं मॉडेल आहे. तिचं इम्पेरिओ नाव आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Naad Gadyancha. It's all about वाहन आणि मी आहे तुमची लाडकी होस्ट गीतांजली. काय म्हणताय मित्रांनो, तुमचे कमेंट्स आम्ही वाचतोय बरं का, आणि तुम्हाला कमर्शियल व्हेकल बद्दल जाणून घेण्याची खूप उत्सुकता आहे हे आम्हाला कमेंट्समधनं जाणवलंय, म्हणून हा एपिसोड खास तुमच्यासाठी. आपले शेतकरी मित्र ज्यांना कमर्शियल व्हेकल हवं आहे किंवा ज्यांनी नवीनच उद्योग सुरू केला आहे त्यांना सुद्धा कमर्शियल व्हेकलची आवश्यकता आहे, अशांसाठी हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि हां, आजच तुम्ही व्हिडिओ बघता आहे, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. मित्रांनो, माझी एक छोटीशी तक्रार आहे, व्हिडिओ तर तुम्ही खूप बघताय पण सबस्क्राईब करायचा कंटाळा करताय की नाही? मग तेवढं सबस्क्राईबचं बटन दाबा बरं. तर मित्रांनो, कमर्शियल व्हेकलची माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत आकाश सर. चला भेटूया आकाश सरांना, बघूया ते कुठल्या कमर्शियल व्हेकलची काय काय माहिती देत आहे. चला भेटूया आकाश सरांना. तर कमर्शियल व्हेकल्सची माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आज आहे आकाश सर. आकाश सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार मॅडम, तुमचं पण खूप आभार, एकदम मजेत.
सर, कसे आहात तुम्ही? सर, काय म्हणाल, तुमच्या या मॉल बद्दल काय सांगाल, त्याचं काय वैशिष्ट्य आहे?
मॉलबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं हरिओम मोटर्स नावाने दालन आहे.
बरं
इसवी सन 2000 सालापासून आपण कार्यरत आहोत तुमच्या सेवेसाठी.
बरं,
आमचे शेतकरी बांधवांना एवढंच सांगू इच्छितो का अवघ्या महाराष्ट्रात तुम्हाला एवढा स्टॉक कुठेच बघायला भेटणार नाही याची खात्री देतो. पूर्ण 150 गाड्यांचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. लो सेगमेंटपासून तर हाय सेगमेंटपर्यंत आपल्याकडे कमर्शियल व्हेकल सगळं तुम्हाला अवेलेबल भेटणार आहे.
ग्रेट ग्रेट. ओके सर, आपण या व्हेकल पासून सुरुवात करूया.
यस,
तुम्ही सांगा सर, हे व्हेकल कसं आहे आणि याचं वैशिष्ट्य काय आहे?
ही गाडी ना मॅडम 2022चं मॉडेल आहे.
बरं
Bolero maxi truck plus version आहे. बोलेरो मॅक्सी ट्रक प्लस म्हणजे जे आपले लोकल शेतकरी आहेत त्यांचा शेतीचा माल त्यांना आपल्या बाजारतळात वगैरे घेऊन जायचा असतो.
बरं, अच्छा, बरं
चांगला ॲव्हरेज असतो गाडीला. गाडीला ॲव्हरेज कमीत कमी 14-15चं सांगितलेलं आहे.
बरं,
2022ची मॅक्सी ट्रक प्लस एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये ही मालेगावची बॉडी, ह्या बॉडीला बांधायला 50,000 रुपये खर्च येतो. या गाडीला तुम्हाला नवीन ट्रे भेटणार आहे, नवीन बॉडी भेटणार आहे, चारही टायर नवीन भेटणार आहे आणि सर्व डॉक्युमेंटेशन हे क्लिअर करून भेटणार आहे.
बघित ओके
आपल्याकडे तुम्हाला सर्व डॉक्युमेंटेशन क्लिअर करून भेटणार. इवन म्हणजे RTO transfer पासून सर्व तुम्हाला आपण करून देणार.
ओके
आणि लोन सुविधा देखील 90 ते 85% लोन सुविधा याच्यावरती उपलब्ध तुम्हाला भेटणार.
ओके. तर मित्रांनो, 2022चं हे मॉडेल आहे आणि आपले शेतकरी बांधव आहे त्यांच्यासाठी तर हे खूप कामाचं आहे, जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे. आणि आपल्याला विश्वासार्हता जी आहे ती इथे या मॉलमध्ये तुम्हाला मिळणार आहे या व्हेकल सोबत. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. सर, ही छान डेकोरेटेड केलेली हे व्हेकल दिसतंय मला, कमर्शियल व्हेकल, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खूप छान गाडी. ही 2021चं मॉडेल आहे मॅडम.
ओके.
2021ची आणि हिला नारायणगाव बॉडी ही खूप फेमस बॉडी आहे. हिला 70,000 रुपये फक्त बॉडी बनवायलाच खर्च येतो.
ओके.
म्हणजे एकदम हेवी आणि एकदम हेवी वापर केलेला आहे गाडीमध्ये, अँगलचा, त्यानंतर फळ्यांचा, खूप हेवी फळ्या आहे.
बरं. ओके.
त्याचसोबत हिला पंजाब कॅरियर आहे टाकलेला आहे. हिला कॅरियरचाच खर्च हा कमीत कमी 4,500 ते 5,000 रुपये आहे. चारही टायर गाडीचे नवे आहे, पाट्याची हाईट पण आहे, म्हणजे अशी दबंग गाडी पूर्ण.
ओके.
21चं मॉडेल आहे.
बरं.
गाडीचे पेपर तुम्हाला सर्व क्लिअर करून भेटणार आणि लोन सुविधा देखील 80 ते 85% आपण आपल्या ग्राहक बांधवांना करून देऊ.
बरं. ओके.
90% पर्यंत लोन छोट्या पिकअपवर, बोलेरो पिकअपवर होऊन जातं आरामात.
Great great.
प्रत्येक तालुक्यांमध्ये, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये लोन सुविधा उपलब्ध होऊन जाते.
ओके. सर, आपण जेव्हा गाडीची माहिती देतोय तर तुम्ही याची किंमत सांगत नाहीये, त्याच्या मागचं काही कारण?
बरोबर. ऑफर न सांगण्याचं कारण एवढंच आहे का आता बऱ्याच वेळेस काय होऊन जातं, आपण ऑफर सांगितली का समजा 6 लाख रुपये, तर कस्टमरांना काय वाटतं, ग्राहकांना काय वाटतं का यार 6 लाख रुपये मग कॉल करण्यात काय अर्थ नाही, म्हणून तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचतच नाही.
बरोबर आहे.
तसं न होता किमती जाणून घेण्यासाठी जेव्हा तुम्ही फोन करता, तुमचं बजेट 6 लाखाचं आहे बरोबर, पण मी किंमत तुम्हाला 7 लाख रुपये सांगतो, पण मी तुम्हाला कुठेतरी तडजोड करून तुम्हाला कुठं ना कुठेतरी बसवू शकतो.
बरोबर आहे.
त्यामुळे किंमत सांगत नाही, किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा, जेणेकरून आपलं थोडंसं संभाषण होईल आणि संभाषण झाल्यानंतर एक ऋणानुबंध वाढता आणि काहीतरी आपण कुठेतरी मार्ग काढू शकतो व्यवहारात असं.
अच्छा. बरोबर आहे. बघितलात मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे आणि या मॉलला प्रत्यक्ष संपर्क साधायचा आहे, म्हणजे तुमच्या स्वप्नातलं जे व्हेकल आहे ते तुमच्या दारात असेल. बघूया पुढची गाडी कुठली आहे. सर, ही गाडी तर एकदम दणकट रफ अँड टफ दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल?
हो, 2014चं मॉडेल आहे.
बरं.
2014ची बोलेरो मॅक्सीट्रक प्लस व्हर्जनच आहे. आता आपण थोड्या मॅक्सीट्रक प्लस कव्हर करून नंतर मग मोठ्या पिकअप पण दाखवू.
अच्छा.
ही मॅक्सीट्रक प्लस आहे, 14चं मॉडेल, कडक.
ओके. हां.
ही पण मालेगावची बॉडी बांधलेली आहे गाडीला, चारही टायर नवीन, गाडीवर लोन सुविधा देखील उपलब्ध, चांगल्यात चांगली होऊन जाणार.
बरं.
तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सिव्हिल ओके असेल, 7/12 म्हणा, त्यानंतर घरपट्टी, बँकेचे चेक, असे नॉर्मल डॉक्युमेंट्स असतात कमर्शियल व्हेकलला, ते असतील तर आपण तुम्हाला 90% याच्यावरती पण लोन सुविधा उपलब्ध करून देऊ.
बरं. हां. ओके. Great offer. Sir, ही अजून एक छोटी पिकअप दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल?
हे 2018चं मॉडेल आहे मॅडम.
बरं.
2018चं. हिला आपल्या इथली स्पेशालिटी अशी आहे आर्य मोटरची का आपण जो मागचा ट्रे असतो, पिकअप गाडीचं काम मेन म्हणजे मागचं स्टोरेज बॉक्सच असतं, तर आपण तो ट्रेच नवीन टाकून देतो डायरेक्ट.
हम्म. बरोबर आहे.
जुनी जी पण असतं ते काढून टाकून देतो, नवीन ट्रे टाकून नवीन बॉडी बांधून, म्हणजे ट्रेला 25,000, बॉडीला 40,000, 65,000 रुपये हा तुमच्यासाठी वापरासाठी आपण हा खर्च ऑलरेडी करून ठेवतो, जेणेकरून नवीन वस्तू तुम्ही पहिले तिच्यात टाकणार आमच्याकडून गाडी घेतल्यानंतर.
अच्छा. बरं.
त्याचसोबत टायरची पण आपण कमतरता, म्हणजे सगळ्या गोष्टीची पूर्तता करून आपण इथं, मला ते सांगणं माझ्या ग्राहकांना, तुम्हाला जर का कुठली कमतरता भासेल आमच्या गाड्यांमध्ये तर आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही ती पण पूर्तता करून देऊ. आम्हाला इथं कमतरता वाटते, तुम्ही आम्हाला हे करून द्या, ते पण आम्ही पूर्ण करून देऊ.
बघा मित्रांनो, सर स्वतः अश्युअर करताय की ऑलमोस्ट नव्यासारखी गाडी ते तुम्हाला करून देणार आहे. त्यामुळे नक्की हा व्हिडिओ बघा आणि या मॉलला नक्की भेट द्या. चला बघूया पुढची गाडी कुठली आहे. सर, ही मोस्ट डिमांडिंग DI turbo दिसते, हिच्याबद्दल काय सांगाल?
हो, 16चं व्हर्जन आहे. ॲक्च्युली 2013पासूनच BS4 गाड्या, पंपाच्या गाड्या बंद झालेल्या होत्या, BS4 गाड्या चालू झालेल्या होत्या. पण 15-16मध्ये काय काय कस्टमरांच्या डिमांडनुसार कंपनीने गाड्या बनवून दिलेल्या आहे. त्याच्यातलीच ही एक रेअर पीस आपल्याकडे आहे, 2016चं व्हर्जन, DI टर्बोमध्ये, कडक कंडिशनमध्ये गाडी, सेम नवीन ट्रे, नाशिक बॉडी बांधलेली आहे, पंजाब कॅरियर, सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटणार. किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा, लोन सुविधा देखील आपण चांगली उपलब्ध करून देऊ.
अजून 1.7 महिंद्राची ही जी गाडी आहे सर, या कमर्शियल व्हेकल बद्दल काय सांगाल?
बरोबर. हिचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ही बोलेरोला, ह्या पिकअपला 1.7 म्हणजे 1700 किलोची capacity, payload capacity RTO authorise असते.
okay. ओके.
जेणेकरून तुम्ही बाउंड्री क्रॉस करताय किंवा कुठे RTO legally तुम्हाला पेलोड तुम्हाला घेऊन जाते, तर 1700ची हिची लिगली कॅपॅसिटी.
ओके.
त्याचसोबत हिचं वैशिष्ट्य असं आहे की हिला 9 फुटीचा कार्गो बॉक्स भेटतो. मागची ट्रॉली जी आहे ती 9 फुटाची भेटते आणि इंजिन पण स्ट्रॉंग आहे.
बरं. अच्छा. हं, हं.
आणि हिला फुल टर्नची जी, म्हणजे बऱ्याच वेळेस काय होऊन जातं, लोडिंग ट्रक्सला आणि पिकअप्सला अडचण येते टर्निंगला वगैरे, तर ह्या गाडीला एक्स्ट्रा लॉंगला फुल टर्न दिलेला आहे, म्हणजे तुमचा जागीच टर्न बसतो.
हं. बरोबर आहे. अच्छा.
मी इथून जरी गाड्याचा विचार केला आता एवढ्या स्पेसमधून तरी गाडी आरामात निघून जाईल.
ओके. बरं.
2023च्या एप्रिल महिन्यातली गाडी, सिंगल ओनर, गाडीवर HP नाही, म्हणजे पार्टीने अजूनपर्यंत लोनच घेतलेली नाही, कॅश गाडी घेतलेली होती.
ओके.
सुंदर कंडिशनमध्ये सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअर करून भेटणार.
अच्छा.
90% वरती सुद्धा लोन सुविधा आपण उपलब्ध करून देऊ. ह्या गाडीचं स्पेशल कस्टमर जे असतं ते जव्हार, मोखाडा, वाडा, पालघर, त्यानंतर इकडं आपलं विदर्भात चालून जातं, नंदुरबार, जालना, त्यानंतर तुमचं हिंगोली, नांदेड, नागपूर ह्या भागात या गाडीला जास्त डिमांड आहे.
बरं. ओके. अच्छा. बरं. अच्छा.
कापसावर गाड्या चालतात ना तिकडे, त्याच्यामुळे याच्यात जास्त लोड बसतो.
ओके. बरं, बरं. ओके.
चांगली गाडी एकदम.
2024ची गाडी आहे मित्रांनो, 23ची गाडी आहे मित्रांनो, ही 2023ची गाडी आहे.
23 23ची गाडी हो.
फक्त हार्डली 1.5 एक 2 वर्ष झालेले आहे मित्रांनो. त्यामुळे जर नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर हे एक बेस्ट तुम्हाला ऑप्शन आहे. आणि फक्त महाराष्ट्रात नाही तर तुम्ही महाराष्ट्राबाहेर पण तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर ये तो बढिया ऑप्शन आहे मित्रांनो. चला बघूया पुढचं व्हेकल.
अजून एक सांगाल या गाडीबद्दल, जर का तुम्हाला हिची बॉडी पसंत नसेल, तुम्हाला जर का लाकडी बॉडी हवी असेल किंवा तुमच्या अपेक्षेनुसार बॉडी हवी असेल, तर आम्ही तुम्हाला बॉडी कंप्लीट करून देऊ. तशात तुमच्या अपेक्षेनुसार बॉडी पण बांधून देऊ गाडीला.
और क्या चाहिए, इतके सगळे तुम्हाला इथे ऑप्शन्स मिळत आहे मित्रांनो. You have to must visit this mall. बघूया पुढची गाडी कुठली आहे.
2022चं मॉडेल आहे मॅडम. गाडी फक्त रनिंग झालेली 45,000 किलोमीटर.
बरं.
त्यानंतर आत्ता 45 झाल्यानंतर चारही टायर पार्टीने नवीन टाकलेले आहे.
बरं.
ट्रे कंपनीचाच आहे अजूनपर्यंत, बॉडी बांधलेली नाही, वस्तू अजून गाडीने काहीच वाहिलेली नाही. म्हणजे 100 ते 200 किलो त्यांच्या फक्त दुधाच्या कॅन्स ते त्यांच्या डेअरीपासून ते मळ्यापर्यंत, मळ्यापासून ते डेअरीपर्यंत एवढा त्यांचा गाडीचा ट्रान्सपोर्टिंग होती.
अच्छा.
बाकी गाडीचा यूज काहीच झालेला नाही.
ओके.
एकदम सुंदर कंडिशनमध्ये 1.7 व्हर्जनच आहे, 1700 कॅपॅसिटीवालं, 22ची गाडी, सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटणार आणि लोन सुविधा नाही, डॉक्युमेंट्स पण क्लिअर आहे ऑलरेडी.
अच्छा. ओके. बरं.
म्हणजे यायचं, गाडीला सेल मारायचं आणि गाडी घेऊन जायची, अशी वस्तू आहे.
ओके. अच्छा, म्हणजे 2022ची गाडी आहे.
एकदम छान गाडी, 22ची गाडी.
अतिशय कमी वापर झालेला ही गाडी आहे, म्हणजे ऑलमोस्ट नवीच गाडी आहे मित्रांनो. बघूया आता पुढची गाडी आणि तिचं काय काय वैशिष्ट्य आहे. सर, ही एकदम वेल इक्विप्ड गाडी दिसते आहे, हिचं काय सांगाल?
हां, ही 2021ची गाडी मॅडम. हिला आपली नाशिक बॉडी जी आहे, MH 15 body बांधलेली आहे.
बरं.
हिची ओळखच आहे, म्हणजे या फळ्यांना बघितल्यावरच कोणी पण ओळखून जातं का नाशिकची गाडी आहे.
ओके. अच्छा.
एकदम सुंदर कंडिशनमध्ये गाडी, फळ्यांचा वापर छान झालेला आहे, नक्षीकाम गाडीमध्ये छान झालेलं आहे, कलरचं, स्टीलचं कॅरियर आहे.
हो. येस. बरं.
21ची गाडी, 1.7, सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटणार.
बरं.
लोन सुविधा देखील 90 ते 80% याच्यावरती उपलब्ध करून भेटणार.
अच्छा.
कडक कंडिशनमध्ये 21चं मॉडेल.
हो हो.
तुम्ही किमतीसाठी संपर्क साधा.
ओके, 2021चं मॉडेल आहे. छानपैकी नाशिक बॉडी आहे हिची. इंटरेस्टेड असाल तर नक्की आज मॉलला संपर्क साधा किंवा फोन करा मित्रांनो. बघूया पुढची गाडी कुठली आहे. वाव, हे रफ अँड टफ मॉडेल दिसतंय माझ्यासमोर. सर, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
2020च्या डिसेंबर महिन्यातली गाडी आहे.
बरं.
गाडीला अँगलचं हुड आहे, एकदम हेवी, पण वरतून ताडपत्री पण कव्हर केलेली आहे पार्टीने.
अच्छा.
कॅरियर स्टीलचं आहे, 1.7च व्हर्जन आहे, 9 फुटी ट्रॉलीमध्ये.
ओके. हम्म. हम्म.
21च्या डिसेंबर महिन्यातली, म्हणजे 2 दिवसांचा फरक आहे 21ला असायला. सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर करून भेटणार.
अच्छा.
लोन सुविधा देखील चांगली उपलब्ध करून भेटणार.
बरं.
एकदम छान गाडी एकदम.
सर, 1.5 मध्ये हे रफ अँड टफ व्हर्जन दिसतंय मला.
हो,
हे छान कमर्शियल व्हेकल, याच्याबद्दल काय सांगाल?
2018चं व्हर्जन आहे.
बरं.
याला 1.5 टनाची लिगली पासिंग आहे.
बरं.
कडक कंडिशनमध्ये गाडी एकदम, म्हणजे तिला रेडियमचा जे तुम्ही बघताय सात चढवलेलं आहे, त्यानंतर स्टीलचं कॅरियर आहे, अँगल बॉडी आहे, चारी टायर गाडीचे कडक आहे.
हो. ओके.
एकदम सुंदर अशा कंडिशनमध्ये गाडी, MH 47 पासिंगमध्ये सुंदर अशी गाडी आहे.
अच्छा.
90 ते 95% याच्यावरती सुद्धा आपण लोन सुविधा उपलब्ध करून देऊ. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर 50,000 रुपये डाऊन पेमेंट वाल्याला सुद्धा आपण मालक बनवून देण्याचा प्रयत्न 100% करू.
ओके. वा.
म्हणजे एकदा फक्त संपर्क साधा. संपर्क साधल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वप्न कसं साकार करायचं त्याच्यासाठी आम्ही तुमच्या स्वप्नाचा वाटा बनू आणि नक्की एकदा तुम्ही भेट द्या आर्य मोटर्सला.
बघितलं मित्रांनो, इतकं ॲश्युरन्स सर देत आहे. आणि या गाडीचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या आतमध्ये ड्रायव्हर लोकांना रेस्ट करण्यासाठी सुद्धा छान त्यांनी सुविधा करून दिलेली आहे.
हां, त्यांनी येस.
असं छान इंटेरियर सुद्धा केलेलं आहे मित्रांनो. 1.5-2 टन आरामात ओझं ही गाडी वाहून नेणार आहे. आणि सरांनी इतका ॲश्युरन्स दिलाय की फक्त 50,000 जरी तुम्ही आणले तरी तुम्ही गाडीचे मालक होऊ शकता आणि तुमचं स्वप्न साकार होतं इथे.
100%.
बघूया आता पुढची गाडी कुठली आहे. सर, 1.3 मधलं हे कमर्शियल व्हेकल दिसतंय. सर, याच्याबद्दल काय सांगाल?
हो, ही 1.3 कॅपॅसिटीची मोठ्या बोनेटमध्ये पिकअप आहे. हिला 8 फुटाची ट्रॉली भेटते.
ओके. बरं.
नाशिक बॉडीमध्ये गाडी आहे, कडक कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअर करून भेटणार. तुम्ही किमतीसाठी एकदा फक्त खाली दिलेला नंबरवर संपर्क साधा.
अच्छा.
सर, ही कार सारखा लुक देणारी ही इम्पेरिओ दिसतेय सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
हो, एकदम कडक गाडी आहे, म्हणजे माझी तर एकदम फेवरेट गाडी, कारण की कार सारखं फिलिंग आहे. म्हणजे जे पिकअपमध्ये आपल्याला दणके दुनके बसतात या गाडीत काहीच नाही, कारण की पुढं सस्पेन्शन दिलेलं आहे, मागं पाट्या दिलेलं आहे. ट्रॉली सेम पिकअप एवढीच भेटते, लोड कॅपॅसिटी पण छान आहे आणि म्हणजे एकदम रिलॅक्स फील, म्हणजे किती लांब तुम्ही प्रवास करा, एकदम वन स्ट्रोक 500 जा, 600 जा, 1000 जा, कडक गाडी एकदम. पेपर सर्व क्लिअर भेटणार. 16चं व्हर्जन आहे, इम्पेरिओ सिंगल कॅबिनमध्ये. जी तुम्ही पिकअप घ्यायला जाणार 16ची, समजा नाही काय म्हणता तरी अंदाजे तुम्हाला सांगतो, पिकअप 16ची 6 लाखाच्या पुढे घ्यावं लागणार. तेच ही गाडी तुम्हाला साधारण 4 ते 4.5 लाखाच्या बजेटमध्ये भेटणार आहे अवघे, एकदम कडक.
अरे मित्रांनो, मोस्ट डिमांडिंग कमर्शियल व्हेकल म्हणजे आपली ही दोस्त. सर, दोस्त बद्दल काय सांगाल?
हो, दोस्त म्हणजे सांगायचं झालं, दोस्त म्हणजे मित्र, आपला सखा.
येस.
एकदम छान गाडी आहे, मित्राप्रमाणेच गाडी आहे, कधीच साथ न सोडणारी दोस्त अशोक लेलँड दोस्तची.
बरं.
म्हणजे लोड कॅपॅसिटी पण छान आहे.
अच्छा.
मित्र जसं आपल्याला भक्कम साथ देतो तशी ती भक्कम लोड घेऊन आपल्याला साथ देते. 2018चं व्हर्जन, दोस्त प्लस व्हर्जन आहे. हिला 5 बोल्टी डिक्स भेटते, मोठं टायर भेटतं, मोठी बॉडी भेटते, मोठी ट्रॉली भेटते. तर कडक कंडिशनमध्ये मालेगाव बॉडी बांधलेली गाडी आहे, नाशिक आपलं लाकडी बॉडी, MH 06मध्ये गाडी आहे. छान कंडिशनमध्ये सर्व पेपर क्लिअर करून भेटणार. किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा, लोन सुविधा देखील आपण उपलब्ध करून देऊ.
ओके. मित्रांनो, तुम्ही शेतकरी आहात आणि तुमचा जोडधंदा म्हणून कुक्कुटपालनाचा व्यवसाय करताय, अहो मग ही गाडी फक्त तुमच्यासाठीच बनली आहे. ही आहे जितो. सर, या जितो बद्दल काय सांगाल?
ही मॅडम जितोबद्दल खास तिचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पेट्रोल ॲक्टिवा चालवणं काय आणि डिझेल जितो चालवणं काय सेम आहे. हिला डिझेलला कंपनीने 30चा ॲव्हरेज सांगितलेला आहे, पण ही 25चा ॲव्हरेज हमखास देते.
अरे वा. बरं. वा.
त्याचसोबत तिची म्हणजे 1000 रुपयाचं डिझेल टाकलं तरी टाकी पॅक होऊन जाते. एकदम छान गाडी आहे. त्याचसोबत तिला कोंबडी पिंजरा जो आहे तो केलेला आहे त्यांनी, म्हणजे समोरच्यांनी केलेला आहे. चारी टायर गाडीचे कडक आहे.
बरं.
25 ते 30 हजार किलोमीटर फक्त रन झालेली गाडी आहे आणि प्लस व्हर्जनमध्ये, जितो प्लस व्हर्जनमध्ये आहे.
बरं.
कडक गाडी एकदम, 21चं मॉडेल,
ओके. जितो प्लस तुम्हाला मिळते, 2021चं मॉडेल आहे, रेडी आहे. ज्यांना कुक्कुटपालन हा व्यवसाय त्यांचा पुढे न्यायचा आहे, ट्रान्सपोर्ट करायचा आहे, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. मित्रांनो, अजून एक जितो फक्त तुमच्यासाठी. सर, या गाडीबद्दल काय सांगाल?
2019चं व्हर्जन आहे, पुण्या पासिंगमध्ये आहे, MH 12, local नंबर गाडी, म्हणजे लोकांना लोकल नंबर गाड्या खूप हव्या असतात.
हां. बरं. हो.
MH 12 पासिंगमध्ये गाडी आहे, कडक गाडी आहे.
बरं.
बॉडी तुम्ही बघू शकताय. गाडीचं ओव्हरऑल कंडिशनच खूप छान आहे. चारी टायर गाडीचे कडक आहे आणि किंमत सुद्धा एकदम वाजवी राहणार. तुम्ही किमतीसाठी एकदा फोन करा, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला आपण क्लिअर करून देऊ एकदम.
ओके. ओके. मित्रांनो, तुमच्यासाठी ही आली आहे महिंद्राची सुप्रो प्रॉफिट ट्रक. सर, हिच्याबद्दल काय सांगाल?
ही सुप्रो प्रॉफिट ट्रक आहे मॅडम, मिनी व्हर्जनमध्ये 4 गिअर हिला येतात.
बरं.
त्यानंतरून खूप छान गाडी आहे. म्हणजे आता कसं झालं, टाटा एसवर लोक म्हणजे एक टाटा एस एक लोक सेगमेंटमध्ये एक टाटा एसच एक डोक्यात होतं, पण महिंद्राच्या जितो, सुप्रो हे जे प्रोडक्ट आहे खूप आरामदायी, त्याचसोबत खूप लो मेंटेनन्सवाल्या गाड्या आहे.
बरोबर आहे.
हिला पुढे पण पाट्या येतात, मागं पण पाट्या येतात, त्याच्यामुळे लोड कॅपॅसिटी चांगली भेटते आणि किंमत सुद्धा वाजवी आहे. 23ची गाडी आहे, लेटेस्ट गाडी आहे आता एक वर्षाची. तुम्ही किमतीसाठी संपर्क साधा. लोन सुविधा देखील चांगल्यात चांगली उपलब्ध होऊन जाईल. महिंद्राचं प्रोडक्ट आहे, बोलायचं काही कामच नाही.
मित्रांनो, ही आहे Tata Ace ची मेगा एक्सेल. सर, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
ही 2019चं मॉडेल आहे मॅडम. एकदम कडक गाडी आहे. हिला जवळजवळ पिकअप एवढी ट्रॉली भेटून जाते तुम्हाला. 8 फुटीमध्ये गाडी आहे, एकदम कडक पाटे आहे, पुढं मागं पाटे, पॉवर स्टेअरिंगमध्ये गाडी भेटते.
अरे वा.
सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअर करून भेटणार. सोबत कार्गो बॉक्स पॅक डब्बा आहे, जेणेकरून आपलं काही स्टोरेज आहे, लॉक केलं, कुठं पण जेवायला थांबलो, लॉक केलं, बेफिकर. रात्रीचा काय माल असला लॉक केलं, काही टेन्शन नाही. म्हणजे इंडस्ट्रीयलसाठी किंवा कुरिअरसाठी किंवा किराणा दुकानासाठी एकदम उपयुक्त गाडी आहे. पॅक डब्बा आहे गाडीला. 18चं व्हर्जन आहे, कडक कंडिशनमध्ये, पेपर सर्व क्लिअर करून भेटणार. लोन सुविधा देखील आपण उपलब्ध व्यवस्थित करून देऊ.
ओके, 2018चं मॉडेल आहे मित्रांनो आणि अतिशय सेफ, सगळे सेफ्टी फीचर्स याच्यामध्ये दिलेले आहे. लॉकिंग सिस्टीम पण याच्यामध्ये आहे. बेस्ट मॉडेल आहे आणि ऑफर पण सर बेस्टच देतील याची मला खात्री आहे. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. ही एक न्यू जनरेशन कार तुमचं युटिलिटी व्हेकल दिसतंय सर.
हो, बरोबर. हे जिनिओचं फेसलिफ्ट व्हर्जन आहे. हा, 2018चं मॉडेल आहे. तिचं इम्पेरिओ नाव आहे.
बरं.
दमदार गाडी एकदम, दिसायला पण असं वाटतं का समोरून कारच आहे नाही का.
येस.
2018चं version, power window, power steering, AC, reverse camera, त्याचसोबत म्युझिक सिस्टम, स्टेअरिंगला माउंटेड बटन सर्व गाडीला भेटणार आहे तुम्हाला.
ओके.
5 सीटांच्या कॅपॅसिटी सोबत गाडीला मागं कार्गो बॉक्स सुद्धा दिलेला आहे, ट्रॉली सुद्धा दिलेला आहे.
अच्छा. बरं.
कडक गाडी म्हणजे ज्यांचे नाही का जेसीबी असतात, क्रशर असतात, त्यांना डिझेलचं पण वाल हे करायचे असते, वाहतूक करायची असते, त्यांच्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे.
हो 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 हो. बरं.
गाडीत डिझेलचे टँक्स वगैरे ठेवल्या, 6 जण AC लावून मस्तपैकी गाडी इकडून तिकडून पेट्रोलिंग करू शकता. एकदम छान गाडी.
ओके. अतिशय सुंदर, मस्त इंटेरियर असलेले, सगळ्या फॅसिलिटीज असलेली कार प्लस कमर्शियल व्हेकल असा कॉम्बो असलेली ही गाडी आहे. सुंदर व्हेकल आहे, नक्की याचा विचार करा. बघूया पुढची गाडी कुठली आहे. मित्रांनो, फॅमिली सोबत लॉंग टूरला जायचा विचार करताय तुम्ही, पण घरामध्ये साधारण 8-9 मेंबर्स आहे. अहो मग हे तर बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी, बोलेरो. सर, या व्हेकल बद्दल सांगा ना.
बोलेरो प्लस म्हणजे हिच्याबद्दल म्हणजे सांगायची गरजच नाही मॅडम, कारण की प्रत्येक शेतकऱ्याच्या आवडतीची गाडी म्हणजे बोलेरो आहे.
ओके.
प्रत्येकाच्या दारात बोलेरो हे व्हर्जन असतंच, कारण की बोलेरो ही शेतकऱ्याची एक ओळख आहे. 9 सीटरमध्ये गाडी भेटणार आहे तुम्हाला, त्याच्यासोबत ॲडिशनल पॉवर स्टेअरिंग पण भेटणार आहे गाडीला, त्याचसोबत AC पण भेटणार आहे.
बरं.
पॉवर स्टेअरिंग प्लस AC, ह्या गाडीला 9 सीटरला AC येत नाही, पण ही स्पेशल ऑर्डर देऊन घेतलेली गाडी आहे.
ओके.
AC power steering गाडी. त्यानंतर ओरिजिनल 71,000 किलोमीटर चाललेली गाडी, म्हणजे किलोमीटरची पूर्णपणे गॅरंटी.
ओके.
एक जरी आकडा दिवस असला तर तुम्ही जसे पैसे देणार तसे आम्ही तुम्हाला पैसे रिटर्न देणार, एवढी शाश्वती तुम्हाला देतो. कारण की स्टाफ मेंबर्सला फक्त गेट पासून ते कंपनीपर्यंत सोडण्यासाठी गाडी वापरलेली आहे. एकदम कडक कंडिशनमध्ये गाडी आहे.
अच्छा.
11चं मॉडेल आहे आणि नंबर सुद्धा छान आहे गाडीचा. कडक गाडी आहे, एकदम ओरिजिनल ओरिजिनल वस्तू आहे पूर्ण.
ओके.
पाचही टायर बटन आहे, स्टेपनी पासून सगळे पाचीचे पाचही टायर बटन आहे गाडी.
ओके, 2011चं हे मॉडेल आहे मित्रांनो. अतिशय व्यवस्थितपणे वापरलेलं त्यांनी व्हेकल आहे हे, त्यामुळे याचा तुम्ही नक्की विचार करा. जर तुमची फॅमिली मोठी असेल आणि तुम्हाला एक छानशी गाडी घ्यायची आहे तर हे बेस्ट ऑप्शन आहे. बघूया आता पुढचं व्हेकल कुठलं आहे.
सर, ही महिंद्राची मॅक्स दिसते, फक्त 8 महिने वापरलेली गाडी आहे सर ही.
हो हो, फक्त 8 महिनेच वापरली आणि 4000 किलोमीटर चाललेली गाडी फक्त.
ओके.
तुम्ही बघू शकता, सीटांच्या कॅरीबॅगा सुद्धा अजून अनयुज्ड आहे. को ड्रायव्हरच्या सीटांच्या कॅरीबॅगा सुद्धा तशा आहे.
बर.
पुढे 3 सीटांची कॅपॅसिटी दिलेली आहे आता या गाडीला.
अच्छा.
त्याचसोबत छोट्या पिकअप, पहिल्या मॅक्सी ट्रकला खालून पाटे यायचे, तिला वरतून पाटे आलेले, म्हणजे जेणेकरून दगडा दुगडांमध्ये काही लागायचा प्रश्न येत नाही. 8 महिन्यांची गाडी, 4000 चाललेली, कंपनी टायरांवर गाडी अजून सुंदर कंडिशनमध्ये, कागदपत्र सगळे क्लिअर भेटणार व लोन सुविधा देखील आपण चांगल्यात चांगली उपलब्ध करून देऊ.
बर. अच्छा. ओके. फक्त 8 महिने वापरलेली गाडी आहे मित्रांनो, म्हणजे फक्त 2024चं हे मॉडेल आहे आणि तुम्ही नक्की असा विचार करायचा आहे.
हा,
बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. शाळेसाठी तुम्ही स्कूल बसचा व्यवसाय सुरू करायचा विचार करत आहात, मग या दोन विंगर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. सर, आम्हाला याची माहिती द्या ना.
टाटा विंगर दोन दोन घेऊन आलेला आहे. ह्या गाड्या लवकर भेटणारच नाही, गॅरंटी. फक्त आरव्ही मोटर्समध्ये तुम्हाला टाटा विंगर भेटतील, कधी पण केव्हा पण अवेलेबल भेटतील.
ओके.
ती 2012चं व्हर्जन आहे. 2012चं व्हर्जन प्रायव्हेट नंबरमध्ये. प्रायव्हेट नंबर तर गाडी भेटतच नाही विंगर लवकर, म्हणजे याला ना रोज RTOला पासिंग करायला जा, दरवर्षाला काहीच झंझट नाही.
बरं.
वन टाइम टॅक्स पेडवाली गाडी.
अच्छा. बरं.
2012चं व्हर्जन, 13 सीटरची कॅपॅसिटी आहे. कडक कंडिशनमध्ये गाडी आहे.
ओके.
गाडीच्या किमतीसाठी तुम्ही नक्की संपर्क साधा. लोन सुविधा देखील आपण व्यवस्थित आपण उपलब्ध करून देऊ.
ओके.
2012चं व्हर्जन.
2012चं मॉडेल आहे मित्रांनो आणि 13 ते 15 पॅसेंजर आरामात बसू शकता याच्यात.
हा, आणि ही जी आहे ही 17ची गाडी, 2017ची परमिटमध्ये गाडी आहे.
ओके.
AC cabin भेटणार, पॉवर स्टेअरिंग भेटणार, कडक कंडिशनमध्ये गाडी. हिला पण सीट 13+1ची कॅपॅसिटी दिलेली आहे. तिच्यासाठी पण तुम्ही संपर्क साधा.
ओके.
कडक गाडी, एकदम छान गाडी, एकदम घरगुती वापरायची गाडी.
ओके. 2017चं मॉडेल आहे. 13+1, 14 लोक आरामात बसू शकता आहे. AC गाडी आहे मित्रांनो, ही बेस्ट ऑप्शन आहे. नक्की सरांशी संपर्क साधा. बघूया पुढचं व्हेकल कुठलं आहे. सर, हे अँब्युलन्स व्हेकल दिसतंय आम्हाला, याच्याबद्दल काय सांगाल?
हा, ॲम्ब्युलन्स ही 2013चं व्हर्जन आहे. एकदम छान गाडी आहे, पेट्रोलमध्ये वापरलेली आहे.
बरं. अच्छा.
म्हणजे त्यांचा खाजगी दवाखानाच होता, त्या दवाखान्याला यूज झालेली गाडी आहे. म्हणजे जास्त पण रफ यूज नाही झालेला गाडीचा.
बरं. अच्छा.
छान कंडिशनमध्ये गाडी. गाडीचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअर करून भेटणार आहे. टॅक्स, पासिंग, इन्शुरन्स सर्व क्लिअर करून भेटणार. किमतीसाठी तुम्ही संपर्क साधा. नक्कीच छान गाडी आहे, ॲम्ब्युलन्ससाठी एकदम व्यवस्थित गाडी आहे.
ओके. 2013चं हे मॉडेल आहे मित्रांनो आणि हॉस्पिटलसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ऍक्च्युली सरांकडे इतक्या गाड्या आहे आणि इतका स्टॉक आहे, पण खरं सांगू मित्रांनो, या गाड्या बघून बघून माझे डोळे दिपलेले आहे आणि आता मी थकलेले आहे. तर आपण जाऊया आता सरांच्या ऑफिसमध्ये आणि बोलूया लोन आणि बाकी फॉर्मॅलिटी काय आहे ते सगळं जाणून घेऊया. चला मग जाऊया सरांच्या ऑफिसमध्ये. हरिओम मोटर्सचे आकाश सर आणि किरण सर आपल्यासोबत आहे. किरण सर, आकाश सर, आम्ही तुमचा स्टॉक बघितला, अमेझिंग स्टॉक आहे सर आणि आम्हाला खूप आवडला आहे तो. तुम्ही माहिती सुद्धा खूप छान सांगितली आहे सर. तर मी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की डिटेल ॲड्रेस आमच्या ऑडियन्सला जर हवा असेल तर कसा सांगाल तुम्ही? डिटेल ॲड्रेस आम्हाला सांगा आधी. Kiran sir, detail address.
Detail ॲड्रेसमध्ये नाशिकमध्ये संभाजीनगर रोडला इंदू लॉन्चच्या शेजारी हरिओम मोटर्स नावाने आपलं वाहन बाजार आहे.
ओके.
अजून जवळचा ॲड्रेस तर नाशिकमध्ये मिरची सिग्नल म्हणून फेमस आहे.
बरं.
मिरची सिग्नलहून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आपलं वाहन बाजार आहे.
ओके. दुसरा सर प्रश्न असा आहे तुम्हाला की मोस्टली जी कमर्शियल व्हेकल आहे, तर शेतकरी बांधव जे आहेत आमचे, त्यांना हे कमर्शियल व्हेकल लागत असतात त्यांच्या जोडधंद्यासाठी, तर त्यांच्यासाठी डॉक्युमेंटेशन काय तुम्ही सांगाल की कसं डॉक्युमेंटेशन त्यांना लागतं?
बरोबर. बरोबर. नक्की नक्की, बरोबर. हां, सर्वात पहिले तर शेतकरी बांधवांसाठी डॉक्युमेंट जे आहेत ते सर्वात कमी लागतात.
बरं.
कसे कमी लागतात की गव्हर्नमेंट सर्वंटला तुम्हाला IT return लागतो, त्यानंतर तुम्हाला त्यांची पेमेंट स्लिप लागते.
हं, हं, हं. हो.
तर आमच्या शेतकरी बांधवांना या सर्व पेपरची गरज नाही आहे.
बरं.
खूप कमी कागदपत्रामध्ये ते मालक बनू शकतात गाडीचे.
हं. अच्छा.
कसे? तर त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड म्हणजे KYC जी लागते आपल्याला रेग्युलर ती, त्यानंतर जर मोस्ट लागत असेल तर तुमचा 7/12 जमिनीचा किंवा तुमचा इन्कम प्रूफ म्हणून रेसिडेन्शियल प्रूफ लागेल, त्याला आपण घरपट्टी म्हणूया.
बरं. अच्छा. बरं.
हे दोन इम्पॉर्टंट आणि बँकिंग चेक.
अच्छा.
मग तुम्हाला बँकिंग ट्रान्झॅक्शनची गरज नाही आहे, मग तुम्हाला कुठल्या सॅलरीची गरज नाही आहे.
बरं. अच्छा.
आणि सिव्हिल जर तुमचं क्लिअर असेल तर या एवढ्या कमी पेपर्सवर आपण त्यांना गाडीचे मालक बनवू शकतो.
हां, हां. ओके. म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांना अतिशय कमी डॉक्युमेंट्समध्ये इथून स्वतःच्या मालकीची गाडी घेऊन जाता येणार आहे मित्रांनो. खूप छान गोष्ट आहे ही. आणि आता एक प्रश्न आमच्या व्ह्युअर्सकडनं आणि आमच्याकडनं की आमचे व्ह्युअर्स म्हणजे Naad Gadyancha हे चॅनल बघून जेव्हा लोक तुमच्याकडे येतील तेव्हा त्यांच्यासाठी तुम्ही काही खास ऑफर द्याल का?
बर बर नक्कीच ऑफर देऊ.
ओके.
पहिले तर ऑफरपेक्षा आम्ही तुमचं नाव टिकवण्यासाठी त्यांना चांगलीच चांगली गाडी, चांगल्यात चांगल्याच सर्व्हिस देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
क्या बात है. खूप
तुम्हाला डिस्काउंट किंवा काहीतरी प्रेझेंट देऊन तुमचं मन समाधान करण्यापेक्षा चांगलीच चांगली सेवा, म्हणजे गाडीमध्ये कमीत कमी तुम्हाला काम तरी निघणार नाही वर्ष दोन वर्ष, शेतकरी बंधूला गॅरेजपर्यंत पोहोचणार नाही, कुठली रस्त्यात अडचण येणार नाही.
बरं. बरं.
हे सगळे फिजिकली आम्ही आमच्या वर्कशॉपवर रेडी करूनच कस्टमरला गाड्या प्रोव्हाइड करतो.
ओके.
तर तुमच्या मार्फत आलं तर आम्हाला अजून काही कमी वाटलं तर त्यात अजून आम्ही इनपुट करून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू.
ओके. बघितलं तुम्ही व्ह्युअर्स, तुम्ही Naad Gadyancha या चॅनलवरनं जेव्हा इथे येणार आहात तेव्हा तुमच्यासाठी खास गाडी तयार असेल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि ते नक्कीच पूर्ण करतील याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे मित्रांनो, ही सोन्याची संधी गमावू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि संधीचा लाभ घ्या. धन्यवाद सर, तुम्ही खूप छान माहिती दिली आणि सगळ्या प्रश्नांची छान उत्तरं सुद्धा दिली. तुमचं व्हेकल आणि त्याचं जे सगळ्या गोष्टी आहेत आम्हाला खूप आवडल्या आहेत, आमच्या व्ह्युअर्सला सुद्धा नक्की आवडतील. Thank you so much.
धन्यवाद.